नमस्कार. यापूर्वी आपण जवाहर नवोदय विद्यालयासाठी कोणती कोणती कागदपत्रे लागतात व कोणत्या बाबी आवश्यक असतात याबाबतचा व्हिडिओ पाहिला आहे. आज आपण प्रवेश प्रक्रियेचा अर्ज कसा करावा त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर नवोदय सर्च करून घ्यावे. आपल्याला वेबसाईट भेटून जाईल. त्यामध्ये class six registration यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. वेबसाईट भेटत नसल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये टाकून देईल. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील पेज दिसेल. यामध्ये आपल्याला मॅन्डेटरी डिटेल्स आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी यापूर्वीच इयत्ता पाचवी पास केली आहे का असे विचारले जाईल, त्याला नो करावे. यापूर्वी ज जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा दिलेली आहे का, त्याला पण नो करावे. प्रॉस्पेक्टस रीड केले आहे का, त्याला येस करावे. नसेल केले तर नो के करावे व प्रॉस्पेक्टस वाचून घ्यावे. आपल्याला या ठिकाणी येसच करावे लागेल. त्यानंतर विद्यार्थी सध्या शिकत असलेला पाचवीचा जिल्हा व विद्यार्थ्याचा जिल्हा हा एकच आहे का ते आपल्याला विचारले जाईल, त्याला पण येस करून घ्यावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे प्रमोशन एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी झालेले आहे का, त्याला पण येस करावे. व खाली आपल्याला आधार कार्डबद्दल माहिती विचारली आहे. आधार कार्ड उपलब्ध असेल तर येस करावे, अन्यथा नो करावे. सहसा आधार कार्ड उपलब्धच असते. आधार कार्ड येस केल्यानंतर आपल्याला नंबर टाकावा लागेल व सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल जो आधारशी लिंक आहे त्यावर ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी आला असल्यास येस करावे. येस केल्यानंतर आपल्याला खाली ओ टी पी टाकून घ्यायचा आहे व सबमिट करायचं आहे. जर आपला नंबर लिंक नसेल तर आपला ओ टी पी येणार नाही, त्यामुळे आपल्याला नो करावे लागेल. जर आपल्याकडे आधार कार्डच उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याकडे आधार कार्ड नाही म्हणजेच नो असा ऑप्शन निवडावा लागेल. तेव्हा आपल्याला वरी काहीतरी पॉपअप स्क्रीन दिसेल. पॉपअप स्क्रीनमध्ये आपले रजिस्ट्रेशन हे सब्जेक्ट टू व्हॅलिडेशन आहे असे सांगण्यात येईल. त्याला ओके करावे व पुढील स्क्रीनवर जावे. आधार कार्ड नसल्यामुळे आपल्याला पालकाचे ज्या जिल्ह्यामध्ये आपण नवोदयचा फॉर्म भरत आहोत त्या जिल्ह्याचे रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. त्या जिल्ह्याचे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर लवकरात लवकर काढून घेणे आवश्यक आहे. येथे आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे व सबमिट करायचं आहे. जर आपला मोबाईल नंबरसुद्धा आधारसोबत लिंक नसेल तर आपल्याला ओ टी पी येणार नाही. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला नो करायचे आहे आणि नो केल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पालकाचे त्या जिल्ह्यातील रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे, अन्यथा आपण पुढे प्रोसीड करू शकत नाही. त्यानंतर प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर आपल्याला पुढील स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी शिकत असलेला राज्य, जिल्हा, त्यानंतर त्याचा रहिवासी जिल्हा, रहिवासी राज्य निवडून घ्यायचे, तालुका निवडून घ्यायचा, शाळेचं नाव टाकायचे. आधार कार्ड येस केल्यामुळे आधारवरून डायरेक्टली विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख व पालकाचे नाव जर आधार कार्डवर उपलब्ध असेल तर ते आपल्याला येथे दिसू शकेल. आपल्याला विद्यार्थ्याचे जन्मखूण टाकून घ्यायची आहे व आपल्याला पुढे प्रोसीड करायचं आहे. पुढे म्हणजेच आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला कास्ट निवडण्याचे ऑप्शन येईल. जर विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये असेल तर जनरल निवडून घ्यावे. जर ओ बी सी कॅटेगरीमध्ये विद्यार्थी येत असेल तर आपल्याला या ठिकाणी एक मेसेज येईल की विद्यार्थ्याला सेंटर लिस्टमधीलच कास्ट ओ बी सीमध्ये असणे गरजेचे आहे व आपल्याला O B C caste certificate खाली आपल्याला अपलोड करायचे आहे. म्हणजे जर ओ बी सी कॅन्डिडेट असतील तर त्याला सेंटरचे O B C caste certificate असणे आवश्यक आहे, नाहीतर तो जनरलमधून फॉर्म भरल्या जाईल. त्यानंतर आपण जर एस सी व एस टीमध्ये येत असू तरी पण आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. एस सी व एस टी कॅन्डिडेट्सना आपले जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते स्टेटचे किंवा राज्य सरकारकडून दिलेले असले तरी चालू शकेल. फक्त ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी आपल्याला सेंटरचे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. पत्तासुद्धा डायरेक्टली आपण आधारवरून आलेला दिसेल. त्यानंतर पिनकोडसुद्धा डायरेक्टली आधारवरून आलेला दिसेल. त्यानंतर आपल्याला खाली जायचे आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण विद्यार्थी डिसेबिलिटीमध्ये येतो का ते पाहून घ्यायचे. त्यानंतर असेल तर ते आपल्याला किती पर्सेंट आहे ते निवडून घ्यायचे. त्यानंतर राज्य ऑलरेडी निवडले येईल. विद्यार्थ्याकडे जर पी एन नंबर असेल तर तो टाकायचा आहे. अपार I D माहीत असेल तर तो टाकायचा आहे. अपार I D आणि पी एन नंबर आपल्याला मॅन्डेटरी नाही आहेत. त्यापुढे आपल्याला विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न टाकून घ्यायचे आहे. आपल्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर टाकून घ्या किंवा अंदाजे टाकले तरी चालेल, नंतर ते आपल्याला काढता आले पाहिजे. त्यानंतर खाली आपल्याला विद्यार्थ्याची शैक्षणिक माहिती भरायची आहे. म्हणजे विद्यार्थी इयत्ता तिसरीमध्ये, चौथीमध्ये व पाचवीमध्ये कोठे कोठे शिकलेला आहे किंवा शिकत आहे ही माहिती द्यायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला राज्य, जिल्हा, त्यानंतर ब्लॉक, त्यानंतर कोणत्या शा गावामध्ये शिकत आहे, व्हिलेजचे नाव, त्यानंतर कोणत्या मॅनेजमेंटची शाळा आहे, ह्या सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. व त्याच्याखाली आपल्याला त्या विद्यार्थ्याची तिसरी तीन शिक्षण कधी पूर्ण झाले, चौथीतून कधी पूर्ण झाले, पाचवीतून कधी पूर्ण झाली ही माहिती आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला जर विद्यार्थी ग्रामीण व शहरी भागात आहे का हे पण आपल्याला कळून जाईल. म्हणजे जर विद्यार्थ्याचे ग्रामीण भागात तिसरी, चौथी व पाचवीचे शिक्षण होत असेल तर रुरल कॅटेगरीचा लाभ घेण्यास पात्र होतो, अन्यथा तो अर्बन कॅटेगरीमध्ये जातो. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली ऑलरेडी आपण जी पहिल्या पेजवर माहिती भरली होती, मॅन्डेटरी प्रॉस्पेक्ट वाचले आहे का, यापूर्वी पाचवी पास झाला आहे का, यापूर्वी परीक्षा दिलेली आहे का, अशा गोष्टी आहेत त्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे, विद्यार्थ्याची सही अपलोड करून घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला पालकाची सही व जर आपण कास्टमध्ये येत असू तर कास्ट सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. फोटो साईनसाठी जी साईज आहे ती दहा ते शंभर के बीमध्ये आपल्याला असणे आवश्यक आहे व जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते पन्नास ते तीनशे के बीमध्ये आपण अपलोड करू शकतो. ते अपलोड केल्यानंतर खाली आपल्याला सेव्ह व प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर प्रिव्ह्यू सेव्ह अँड प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एकदा संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. काय बदल करायचा असल्यास तो बदल करून घ्यायचा आहे व फॉर्म सबमिट करायचा आहे. काळजीपूर्वक सर्व माहिती भरा व प्रिव्ह्यू करतानासुद्धा डबल एकदा माहिती तपासून पहा. पुन्हा चूक झाल्यास आपण ती दुरुस्त करू शकत नाही, त्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरण्यात यावा. काय अडचण असल्यास तुम्ही खाली कमेंट करू शकता. धन्यवाद.